नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी खूप दिवसानंतर एक अतिशय आनंदाची अशी बातमी घेऊन आले, कारण की आजपासून अखेरकार लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती डी बी टीने पैसे वर्गवण्यास सुरुवात झाली आहे. तर आज आहे नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आजपासूनच लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती संजय गांधी निराधार योजना त्याचबरोबर इतर सर्व निराधार योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती दीड हजार रुपये प्रमाणे वर्गवण्यास सुरुवात झाली आहे. तर आता या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत, कोणत्या महिन्याचे पैसे जमा झालेत, अशा प्रकारे संपूर्ण काय माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळेच तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओसुद्धा लाईक करून ठेवा, कारण की अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण तुम्हा सर्वांसाठी घेऊन येत असतो. चला तर आता या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शासनाचा एक जाहीर निघाला होता, ज्यामध्ये नमूद करण्यात आलं होतं की संजय गांधी निराधार योजनेच्या व इतर सर्व निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना डिसेंबर या महिन्यापासून डी बी टीचा लाभ मिळणार आहे. म्हणजे तुमचं बँक खात्यात जे काही आधार कार्डशी लिंक आहे त्याच खात्यावरती तुम्हाला आता इथून पुढे लाभार्थ्यांना त्यांचे मासिक पेन्शन म्हणजेच महिन्याकाठी जे काही दीड हजार रुपये पेन्शन आहे ते तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर आता ठिकाणी या जाहीरामध्ये तीन नंबरचा महत्त्वपूर्ण पॅराग्राफ आहे, तर यामध्ये काय दिलं आहे ते एकदा समजून घेऊयात. तर आता या ठिकाणी यामध्ये पाहू शकता दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत ऑनबोर्ड झाल्या. ऑनबोर्ड झाले म्हणजेच आता या ठिकाणी तुम्हाला तुमचं अर्थसहाय्य महिन्याकाठी डी बी टीने मिळणार आहे. तर आता या ठिकाणी तहसील कार्यालयामधून तुमचा डेटा वरती पाठवण्यात आला आहे, म्हणजेच तुमचा डेटा हा रजिस्टर करण्यात आला आहे. तर आता या ठिकाणी पुढे पाहूयात किती लाभार्थ्यांचं बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे. तर आता ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या आहे बारा लाख छत्तीस हजार चारशे पंचवीस इतकी. तर श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या आहे चौदा लाख एकोणऐंशी हजार तीनशे सहासष्ट इतकी. अशा प्रकारे एकूण लाभार्थ्यांची संख्या होते सत्तावीस लाख पंधरा हजार सातशे एक्कावन्न एवढी. तर मग अशा काही प्रकारे सत्तावीस लाख लाभार्थ्यांना डिसेंबर दोन हजार चोवीसच्या अर्थसहाय्य डी बी टी मार्फत करण्यात येणार आहे. त्यासाठी आता सरकारने चारशे आठ पॉईंट तेरा कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मग आता अशा काही प्रकारे तुमचं देखील बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. जर तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक नसेल तर आता इथून पुढे तुम्हाला डी बी टीचा लाभ मिळणार नाही. तर आता ठिकाणी तुमचा बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही हे जर तुम्हाला कशा प्रकारे चेक करायचं असेल तर त्यावरती आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आय बटनमध्ये मिळून जाईल. जर तुम्हाला हे चेक करता येत नसेल तर तुम्ही बँकेमध्ये जाऊनसुद्धा चेक करू शकता. तर आता ठिकाणी खूप साऱ्या जणांना डी बी टीने पैसे मिळाले. तर आता ठिकाणी मी तुम्हाला पुराव्यासहित दाखवणार आहे कोणाला पैसे मिळाले त्या ठिकाणी आता आपण स्क्रीनशॉट पाहूयात. तर आता या ठिकाणी पाहू शकता या लाभार्थ्याचं बँक खाते आधार कार्डशी लिंक असल्या कारणामुळे याला डिसेंबरचे दीड हजार रुपये मिळाले. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता त्याचं बँक खातेसुद्धा पाहू शकता आणि तारीखसुद्धा पाहू शकता.
नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्याच्या एस बी आयच्या बँक खात्यामध्ये त्याला आज दीड हजार रुपये मिळाले आहे. तर तुम्हालासुद्धा लवकरच पैसे मिळेल, परंतु तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे महत्त्वपूर्ण आहे, तरच तुम्हाला आता जानेवारी महिन्यापासून डी बी टीचा लाभ मिळणार आहे. तर व्हिडिओ जर माहिती पूर्ण वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. जसंही जानेवारीचा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवरती कळवण्यात येईल, त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.